नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, 16 एप्रिल रोजी आहे संकष्टी चतुर्थी. चैत्र महिन्यातील ही विकट संकष्टी चतुर्थी आहे. ही केवळ व्रतपूजेसाठीच नाही तर आपल्या जीवनातील अडथळे, दुःख दूर करण्यासाठी देखील सुवर्णसंधी आहे असं सांगितलं जातं. बाप्पांकडे आपल्या मनोकामनांचं साकडं घालण्याची शिवाय 16 एप्रिल 2025 बुधवारी येणारी ही संकष्ट चतुर्थी विशेष ठरणार आहे, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, भद्रा आणि शिववास हे चार अत्यंत शुभ योग एकत्र आलेले आहेत. या योगांमध्ये केलेली पूजा, व्रत आणि उपाय अधिकच फलदायी ठरतात असंही सांगितलं जातं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण पूजा कशी करावी, त्याचबरोबर उपाय कोणते करावेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर संकष्टी चतुर्थी इच्छापूर्ती उपाय, त्याचबरोबर पूजा या दिवशी कशी करावी, कोणत्या खास गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ देताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात. तर मंडळी, दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते आणि हा दिवस बाप्पांच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. आणि असंही सांगितलं जातं की मनापासून श्री गणेशांची पूजा केली तर बाप्पा सगळे विघ्न दूर करतात आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण करत असतात. या संकष्टी चतुर्थीचा मुहूर्त काय आहे? तर चैत्र महिन्यातील विकट संकष्टी चतुर्थी ही बुधवारी 16 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. पंचांगानुसार चतुर्थी तिथी 16 एप्रिल दुपारी 1:16 प्रारंभ होणार असून 17 एप्रिल दुपारी 3:23 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचा उपवास हा 16 एप्रिल रोजी आपण करायचा आहे. या दिवशी काही शुभ योग देखील तयार होत आहेत, ते म्हणजे अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग, भद्राव आणि शिववास. या शुभ योगांसह बाप्पांसह देवादिदेव महादेवांची पूजा केली तर आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्य वृद्धिगत होतं असंही सांगितलं जातं. तर हे व्रत कसे आचरण करावे? तर सकाळी लवकर उठून स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि उपवासाचा संकल्प आपण करावा. घरातील देवघर स्वच्छ करून त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र टाकावे आणि त्यावर बाप्पांची मूर्ती आपण ठेवावी आणि तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक सुपारी घेतली तरीही चालेल. त्यानंतर पंचामृताने आणि शुद्ध पाण्याने श्री गणेशांना अभिषेक करावा. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपण आपल्या मुखातून करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून आसनावर स्थापित करावी.
आणि हळदी कुंकू, अक्षदा, चंदन, दुर्वा, फुलं अर्पण करावीत. त्यासोबतच दीपधूप आपण दाखवावा आणि नैवेद्यामध्ये गणपतीप्रिय मोदकांचा आपण समावेश करावा. त्यासोबतच संध्याकाळी चंद्राला अर्घ द्यावे. अर्घ देताना दूध, पाणी आणि पांढऱ्या फुलांचा वापर आपण करावा. त्याचबरोबर तुपाचा दिवाही लावावा. धूप, कापूर यासोबतच श्री गणेशांची आरती आपण करावी. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10 वाजता असणार आहे. त्यावेळी अर्घ द्यावे. चंद्रदर्शन घेताना हे अत्यंत आवश्यक मानले जाते. शिवाय संकष्टीच्या दिवशी भद्राही आहे. भद्राची वेळ सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. भद्रा स्वर्गात असल्याकारणाने पृथ्वीवर त्याचा काही एक परिणाम होणार नाही. म्हणजेच या दिवशी कोणतेही शुभ काम तुम्ही करू शकता. तर हा शुभ दिवस आपण चुकवायचा नाही. या दिवशी श्री गणेशांची कृपा मिळावी यासाठी संकष्टीचे व्रत आपण आवर्जून आचरण करावे. आता आपण इच्छापूर्तीसाठी आणि संकट दूर करण्यासाठी कोणते उपाय करावे? तर सर्वप्रथम सकाळी श्री गणेशांना पूजा अर्चा झाल्यावर 21 मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. प्रत्येक मोदक अर्पण करताना आपल्या मनातील एक एक इच्छा आपण बाप्पांच्या चरणी व्यक्त करावी. शेवटी संकटनाशक स्तोत्र वाचावं आणि बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करावी. दुसरा उपाय म्हणजे बाप्पांना दुर्वा फार प्रिय आहे, त्यामुळे संकष्टीच्या दिवशी 21 दुर्वांच्या जुड्या आपण अर्पण कराव्यात. प्रत्येक जुडी अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा बोलावी. हे उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर या दिवशी इच्छापूर्तीचा संकल्प करून रात्री 10 वाजता चंद्राला दूध, पाणी आणि पांढरे फुलं याने अर्घ द्यावे. अर्घ देताना म्हणावं की माझ्या जीवनातील सर्व संकट, दुःख दूर करा आणि माझ्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करा. यावेळी आपल्या मनातील इच्छा श्री गणेशांना सांगावी. हा देखील अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. या दिवशी गणपती अथर्वशीर्ष 21 वेळा वाचल्याने इच्छापूर्ती नक्कीच होते. हे वाचन शांत एकाग्र चित्ताने आपण करावं. त्याचबरोबर गणपतींची मूर्ती नसेल तर स्वच्छ सुपारी घेऊन त्यावर अभिषेक पूजा करून मग ही सुपारी लाल कापडामध्ये बांधून तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात असंही सांगितलं जातं. यासोबतच एका पानावर आपली इच्छा लिहावी, जसं की माझं घर व्हावं, प्रमोशन मिळावं, संतान प्राप्ती व्हावी असं लिहून हे पान मोदकांसोबत बाप्पांजवळ ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी हे पान वाहत्या प्रवाहामध्ये आपण विसर्जित करावं. हा सुद्धा अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. मात्र हा उपाय संकष्टीच्याच दिवशी केला जातो. त्याचबरोबर मुलांसाठी आईने करायचा उपाय म्हणजे आईने संकष्टीच्या दिवशी बाप्पांसाठी फुलांचा हार स्वतः तयार करावा आणि बाप्पांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. हा उपायसुद्धा अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच जोही आपण उपाय करू त्यामध्ये श्रद्धा भक्ती मात्र मनापासून असावी. तुम्ही हे उपाय प्रत्येक संकष्टीच्या दिवशी करू शकता आणि हा उपाय आपण प्रत्येक संकष्टीला केला तर बाप्पा जीवनातील सर्व संकट, दुःख, पीडा निवारण करून आपल्या जीवनात आनंद आणि भरभराट नक्कीच आणत असतात. तर मंडळी, ही होती चैत्र महिन्यातील विकट संकष्टी चतुर्थीची संपूर्ण माहिती आणि इच्छापूर्ती उपाय. आपण कोणत्याही परिस्थितीत असू तरी गणपती बाप्पा आपल्या भक्तांसाठी नेहमीच कृपामयी असतात. या दिवशी केलेले श्रद्धापूर्वक पूजा आणि मनापासून केलेली प्रार्थना बाप्पा नक्कीच ऐकतात. त्यामुळे मनोभावे शुद्ध अंतःकरणाने आपण संकष्टीच्या दिवशी वर सांगितलेले पूजा त्याचबरोबर उपाय आवर्जून करावेत. यामुळे आपल्या जीवनातील दुःख, अडचणी, संकट दूर होऊन मनोकामना पूर्ती नक्कीच होते. त्याचबरोबर बाप्पांची कृपादृष्टी देखील सदैव आपल्या कुटुंबावरही राहत असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.